राज्याचे अर्थमंत्री ajit pawar यांनी महायुती सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प सादर केलाय. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी 9,710 कोटी, अन्न व नागरी पुरवठा विभागासाठी 556 कोटी आणि जलसंधारण विभागासाठी 4,276 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसंच महिला आणि विद्यार्थी या दोन घटकांना देखील केंद्रभागी ठेवून सरकारनं हा अर्थसंकल्प सादर केलाय. शिवाय आग्रा इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि संगमेश्वरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारण्याची घोषणा देखील करण्यात आली आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने आपल्या घोषणापत्रात जे काही आश्वासनं दिली होती ती या अर्थसंकल्पात पूर्ण झालीत का, त्यावरच उजाळा टाकणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी राम पडवळकर आणि तुम्ही पाहताय Sattawari. सर्वात आधी तर ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीला सत्तेत बसवलं त्यांच्यासाठी भाजपने काय घोषणा केली होती ते पाहूयात. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी 10 नोव्हेंबर 2024 ला भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रासाठी आपलं घोषणापत्र जाहीर केलं, ज्यामध्ये महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या दरमहा 1500 रुपयांना वाढवून ते 2100 रुपये करण्यात येतील असं आश्वासन दिलं होतं. मात्र यंदाच्या अर्थसंकल्पात हे आश्वासन पूर्ण होताना दिसत नाहीये. अर्थमंत्री अजित पवारांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत 33,232 कोटी रुपयांचा खर्च झाल्याचं नमूद केले. तसंच येणाऱ्या आर्थिक वर्षात लाडक्या बहिणीसाठी 36,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे असं देखील अजित पवारांनी म्हटलंय. पण लाडक्या बहिणींच्या खात्यावर 2100 रुपये महिना नेमका कधी जमा होणार हा प्रश्न अनुत्तरितच राहिलाय. ऑगस्ट 2024 ते मार्च 2025 या 8 महिन्यांच्या कालावधीत लाडकी बहीण योजनेवर जर 33,232 कोटी रुपयांचा खर्च झाला असेल तर पुढच्या वर्षभरासाठी 36,000 कोटी रुपये कसे पुरतील असा प्रश्न उपस्थित होतोय. या ठिकाणी उपस्थित केल्या जाणाऱ्या या प्रश्नाबद्दल अशी देखील शक्यता वर्तवली जाते की कुठेतरी या प्रश्नांनाच डोळ्यासमोर ठेवून सध्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी ज्या महिला आहेत त्या महिलांची कपात करणं सुरू आहे असा प्रश्न देखील उभा राहतोय. त्यानंतर भाजपने आपल्या घोषणापत्रात शेतकऱ्यांना कोणती आश्वासनं दिली होती आणि ती यंदाच्या अर्थसंकल्पात पूर्ण झालीत का यावर देखील नजर टाकूयात. भाजपने आपल्या घोषणापत्रात शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजनेतून मिळणाऱ्या 12,000 रुपयांच्या निधीत 3,000 रुपयांची वाढ करत 15,000 रुपये देण्याचं आश्वासन देखील दिलं होतं असं देखील म्हटलं जाते. तसंच शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या खतांच्या गोणीवर लागणारा जीएसटी हा पुन्हा शेतकऱ्यांना अनुदानाच्या स्वरूपात परत करण्यात येईल अशी देखील घोषणा भाजपची होती. पण यंदाच्या अर्थसंकल्पात या गोष्टींचा लवलेशही दिसत नाहीये. अर्थमंत्र्यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी 9,710 कोटी रुपयांची घोषणा केली आहे, ज्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी 351 कोटी 42 लाख रुपयांची तरतूद असेल. तसेच जलयुक्त शिवार अभियान 2.0 अंतर्गत 5,818 गावांमध्ये 427 कोटी रुपयांची कामं करण्यात येणार आहेत. तर नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पासाठी 7,500 कोटी रुपयांचा खर्च नमूद केलाय. त्यानंतर पुढची घोषणा भाजपने महिलांसाठी केली होती, ज्यामध्ये 2027 पर्यंत 50 लाख महिलांना लखपती दिदी बनवणार असं आश्वासन भाजपचं होतं. मात्र प्रत्यक्षात यंदाच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री ajit pawar यांनी दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अंतर्गत 24 लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याचं आश्वासन दिले, म्हणजेच 50 लाख महिलांना लखपती बनवण्याचे भाजपची घोषणा फोल ठरताना दिसते. त्याशिवाय 51 ट्रिलियनची अर्थव्यवस्था, मेक इन इंडिया हे सगळं धोरण राबवण्यासंदर्भात आखण्यात आलेल्या योजना, महाराष्ट्र कौशल्य जनकल्याण योजना, युवा आरोग्य कार्ड आणि ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य या संदर्भात देखील या अर्थसंकल्पात कोणतीही चर्चा करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे भाजपनं यंदाच्या घोषणापत्रात केलेले सर्व आश्वासनं हे जवळपास फोल ठरताना दिसतात. आता फक्त 3 महिन्यांमध्ये सर्व आश्वासनं पूर्ण करण्यात यावी अशी देखील कुणाची अपेक्षा नाहीये. मात्र घोषणापत्रात दिलेल्या 28 आश्वासनांपैकी कमीत कमी 4 ते 5 आश्वासनं जरी या अर्थसंकल्पात पूर्ण झाले असते तर नक्कीच हा अर्थसंकल्प चांगला झाला असता, असं देखील म्हणण्यात येतंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.